कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील रस्त्यांची दुरवस्था दिवसेंदिवस गंभीर स्वरूप धारण करते. ठिकठिकाणी पडलेल्या खोल खड्ड्यांमुळे स्थानिक नागरिकांचे आयुष्य आणि सुरक्षा धोक्यात आले. माझे कोकणने या समस्येकडे यापूर्वी लक्ष वेधलं होतं, मात्र परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही. शहरवासियांना आजही जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. विशेषतः शाळकरी मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना यामुळे मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. प्रमुख मार्गांवर झालेले खड्डे अपघातांना निमंत्रण देत आहेत. काल रात्री याची प्रचिती आली, जेव्हा स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहासमोरील रस्त्यावर एका खड्ड्यामुळे खेडमधील एका दाम्पत्याचा अपघात झाला. सुदैवानं त्यांना गंभीर दुखापत झाली नाही, मात्र यामुळे रस्त्यांच्या धोकादायक स्थितीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. लवकरात लवकर या रस्त्यांची दुरुस्ती करून नागरिकांना सुरक्षित प्रवास मिळावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून जोर धरू लागली आहे. या जीवघेण्या खड्ड्यांवर तातडीनं उपाययोजना करण्याची नितांत गरज आता भासू लागली आहे.
नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय माझे kokan. माझे kokan गेल्या 2-3 दिवसांपासून या खेडवरील जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवरील बातम्या लावतोय. त्या संदर्भामध्ये जे प्रकार घडतायत, स्थानिक नागरिक असतील, पर्यटक असतील, त्या संदर्भात आवाज उठवतोय. गेल्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी रस्त्यांवरती पाणी मारायचं काम चालू होतं. त्यानंतर हा रस्ता जैसे ते या परिस्थितीमध्ये आला. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जेव्हा खेडचा रस्त्याची दुरुस्तीचा विषय येतो तेव्हा एका राजकीय दौरा असेल, एका राजकीय नेत्याचा दौरा असेल, त्याचा संदर्भ लागतो. पण आज अशी घटना घडली की काल भाजपच्या एका बड्या नेत्याचा दौरा या ठिकाणी झाला, पण तरी पण ह्या खेडच्या रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघताय ती जैसी की तैसी आहे. आज ह्याच रस्त्यावरतील खेडमधले एक स्थानिक असतील, त्या स्थानिकांना या रस्त्याचा एवढा त्रास होतोय की त्यांचा आता थोडक्यात जीव वाचता वाचता राहिलाय. माझ्यासोबत प्रफुल्ल शेवरकर आहेत, तुम्ही त्यांची अवस्था बघू शकता. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांना चालता येत नाही, त्यांची अवस्था तुम्ही बघताय की कशा प्रकारे कपडे खराब झालेत. ते मी आता जे उभा आहे ते स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र आहे, त्याच्या समोर मी उभा आहे आणि समोरचा जो हा रस्ता आहे या रस्ते तुम्ही बघताय की अक्षरशः चाळण या ठिकाणी झालेली आहेत. आणि हे जे कोणी पडतायत हे कोणी बाहेर गावून आलेले नाही आहेत, हे खेडचे स्थानिक आहेत. हे गेले 40 ते 45 वर्ष इथे व्यवसाय करतात आणि अशा माणसांवर जर अशी वेळ येत असेल तर यापुढं या खेडमधल्या सामान्य जनतेचं कसं होणार, असा संतप्त सवाल प्रफुल्लजी यांना पडलाय. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही पडलात, काय सांगाल,
का नाही, मी एकदम स्लो होतो आणि अचानक खड्डा दिसल्यामुळे मी ब्रेक मारला तर खड्ड्यावरनं गाडी सरकून मी आणि माझी मिसेस होतो, दोघंही होतो आम्ही. मिसेसला लागला आहे डोक्याला थोडासा टेंगूळ आला आहे, परंतु मला मात्र मुकामार भरपूर लागलेला आहे. पायाला लागला आहे, खरचटलेला आहे, हाताला वगैरे सगळं खरचटलेलं आहे.
काय वाटतं याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार प्रशासनच आहे मी तर म्हणेन. कारण काय, मेन म्हणजे ह्या खेड दापोली रोड रस्ता करणार आहेत, त्यासाठी सामान्य नागरिकांना खूपच त्रास होतो आहे. कारण हे जवळजवळ आज गेली एक वर्ष तरी हा रोड होतो आहे आणि नुसता नवीन रोड होणार म्हणून कुठचीही डागडुजी करत नाही आहेत. माझं तर असं मत आहे की कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्यासाठी हे सगळी लोकं करतात. कारण का कॉन्ट्रॅक्टरला सगळं लिहून ठेवलेलं आहे की तुम्ही पाणी मारायचं आहे रोज.
कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्यासाठी, बरोबर. हां,
आता नशिबाने कुठे पाणी मारत नाही, नशिबाने ते एवढे दिवस पाऊस पडला त्याच्यामुळे ह्या धुळीचा पण त्रास होत नाही.
पण कुठेही पाणी मारत नाही.
परंतु हे निव्वळ कॉन्ट्रॅक्टर सगळं म्हणजे प्रशासन काय म्हणतं की तुम्ही फक्त नवीन रोड होणार आहे त्याच्यामुळे तुम्ही एक वर्ष तुम्हाला त्रास सहन करायला लागणार आहे.
मी प्रफुल्लजींना विनंती करतो, तुम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणी पडलात जरा सांगा, कुठल्या ठिकाणी पडलात तो रस्ता, ते रस्त्याचं लोकेशन आपण बघतोय.
हां, हो
मी कॅमेरामॅनला विनंती करतो त्यांनी फॉलो करा, त्यांना चालता देखील येत नाही आहे. एक स्थानिक नागरिक आहे ज्यांचा ह्याच रस्त्यामध्ये पडून थोड्या मिनिटापूर्वी अपघात झाला आणि ह्या अपघातामध्ये त्यांना असेल त्यांच्या पत्नीला देखील लागला आहे आणि ते जो खड्डा आहे तो खड्डा या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहेत. थोडं थोडं चाललं तर बरं होईल. आणि हा जो खड्डा आहे हा मेन पोलीस स्टेशन असेल, प्रांत कार्यालय असेल, या क्षेत्रामध्ये हा जो खड्डा आहे हा रस्ता येतो आणि तुम्ही बघू शकता की किती मोठा खड्डा आहे. तुम्ही याच ठिकाणी पडलात काय?
हो, ह्याच ठिकाणी मी पडलो.
याच ठिकाणी पडलात.
हो, आणि दोघंही आम्ही पडलो, गाडी आमच्या अंगावर आली असं झालं. त्यामुळे
आज तुम्हाला काय काय कुठपर्यंत काय काय दुखापत झाले,
आज माझ्या हाताला लागलेलं आहे, हाताला लागलं, इथे तळ हाताला खरचटलेलं आहे, पायाला जरी हे फ्रॅक्चर नसलं तरी मुकामार जोरात लागलेला आहे.
काय वाटतं खेडचं एक नागरिक म्हणून, एक तुम्ही व्यावसायिक देखील आहात, ही खेडची परिस्थिती याच्यापूर्वी कधी पाहिली होती का?
याच्या अगोदर मी कधी पाहिलेली नव्हती. अतिशय चांगल्या प्रकारे खेडवासीय जगत होते, परंतु ह्या वर्षी फारच त्रास आम्हाला झालेला आहे. बरं, वारंवार आम्ही पक्षाच्या मार्फत किंवा आम्ही वैयक्तिक पण गेलेलो आहे की तुम्ही रोडचे खड्डे भरा, रोडचे खड्डे भरा. खेड नगरपालिका म्हणते आम्ही PWDला दिलं आहे पत्र, PWD म्हणते आमच्या आत्ता हातामध्ये येत नाही, ते खेड नगरपालिकेचे येते. असे टोलवा टोलवी असे कायमच
आता काही दिवसांपूर्वीच तर वरच्या आणि खालच्या रस्त्यांची कामं चालू झाली, पण ते अर्धी अर्धी कामं आहेत, त्याच्यावरती काय म्हणाल?
चालेल. हो, मला तर वाटतं हे पॅचच आहे, पॅच मारलेलं आहे फक्त, बाकी काय हा रोड नाहीच केलेला. पॅच मारतात, थोडंफार चालू ठेवतात असं.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. जर बघायला गेलं तर ही खेडमधली थरकाप उडवणारी वास्तुस्थिती आहे. आज खेडमधल्या स्थानिक लोकांना असतील, आज त्यांचं वय जवळपास 50च्या वर असेल, अशा लोकांना सरळ रस्त्याने जाताना खड्ड्यामुळे नाहक आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या स्वतःचा जीव धोक्यात घालून या खेडच्या रस्त्यांवरनं प्रवास करावा लागतो. अजून किती स्थानिक लोकांचे अपघात होणं हे प्रशासनाला अपेक्षित आहे, असा संतप्त सवाल आतल्या इथल्या स्थानिक नागरिकांकडून येतोय. कॅमेरामन आदर्शसह मी शुभम, माझे कोकण, खेड.